ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
एका चंबळच्या खोऱ्यात राहणारी साधी सुधी महिला, तिच्यावर चक्क बावीस जणांनी बलात्कार केला आणि सव्वीस जणांना तिनं स्वतःहून ठार केलं, तरीही ती खासदार झाली. ती महिला नेमकी कोण आहे ते आज आपण जाणून. देशाला हादरवून टाकणाऱ्या हत्याकांडाचा आरोप तिच्यावर झाला. मात्र बालविवाह झाल्यानंतर तिच्या वाट्याला जे अमानुष प्रकार आले तेही हादरवून सोडणारे होते. त्याचाच बदला घेण्यासाठी तिने बंदूक उचलली. तिला या जगाचा निरोप घेऊन अनेक वर्ष झाली, मात्र तिच्या भूमीत ती अद्यापही जिवंत आहे. लोकगीतांच्या माध्यमातून, कथांच्या माध्यमातून खरं तर ती डाकू बावीस जणांच्या हत्याकांडाचा तिच्यावर आरोप झाला. मात्र उत्तर प्रदेशातील चंबळच्या खोऱ्यात तिची प्रतिमा एखाद्या नायिकेसारखी आहे. बालविवाहानंतर अमानुष अत्याचार सहन केलेल्या, सामूहिक बलात्काराचा बळी ठरलेल्या या महिलेनं नंतर बंदुकीच्या जोरावर आपल्या भागातील बालविवाह बंद केले. भलेही तिचा मार्ग चुकीचा होता, पण तिनं उत्तर प्रदेशातील बालविवाहांची प्रथा रोखली होती. आत्मसमर्पण केल्यानंतर ती संसदेत पोहोचली. खासदार असतानाच तिचा खून झाला होता. होय, तुम्ही बरोबर ओळखलात. तिचं नाव आहे फुलनदेवी, म्हणजेच बँडिट क्वीन. घरातले अत्याचार, बालविवाह यामुळे ती परिस्थितीला अतिशय वैतागली होती.
ही बँडिट क्वीन या नावानं प्रसिद्ध आहे.
फुलनदेवी अकरा वर्षाची असतानाच तिचा विवाह करून दिला होता, म्हणजेच तिचा बालविवाह झाला होता. आई वडिलांनी तिचा विवाह करून दिल्यानंतर ती सासरी गेल्यावर तिथेही तिला अमानुष छळ सोसावा लागला. नवऱ्यानं अतिशय अमानुष छळ करून तिला मारहाण करून ती सतत माहेरी येण्याविषयी फुलनदेवी आपला पर्याय निवडायची. माहेरी आल्यानंतर सरपंचाच्या मुलाची त्यांच्यावर वाईट नजर पडली. फुलनदेवी यांनी प्रतिसाद न दिल्यामुळं फुलनदेवी यांनी प्रतिसाद न दिल्यामुळं त्या मुलानं त्यांना मारहाण केली. त्यामुळं त्यांना पुन्हा सासरी जावं लागलं. दरम्यानच्या काळात पुत्तीलालनं दुसरं लग्न केलं होतं. त्याची दुसरी पत्नी फुलनदेवी याच्याशी वाईट वागत होत असे. काही वर्षानंतर पुत्तीलालनं फुलनदेवीच्या घरातून बाहेर काढलं. त्यामुळे पुन्हा त्यांना आई वडिलांकडे परत जावं लागलं. यानंतर मैया दिदीनं केलेल्या चोरीच्या खोट्या आरोपामुळे त्यांना तीन दिवस पोलीस कोठडीत राहावं लागलं. या तीन दिवसात पोलीस कोठडीत पोलिसांनी तिच्यावर अमानुष व्यवहार केले आणि लैंगिक अत्याचार सुद्धा केले. पोलीस कोठडीतून बाहेर आल्यानंतर कुख्यात डाकू बाबू गुर्जर यानं फुलनदेवीचं अपहरण केलं. त्यानेही फुलनदेवीचा अनेक वेळा लैंगिक अत्याचार केला. गुर्जर याचा साथीदार विक्रम मल्लाह याला दया आली आणि त्यानं गुर्जरचा खून करून फुलनदेवी याची सुटका केली. न कळत्या वयापासून झालेल्या मानसिक आणि शारीरिक अत्याचाराचा बदला घेण्याची भावना त्यांच्या मनात उफाळून येत होती. भूतकाळ पूर्णपणे अंधकारात बुडालेला होता. मनात बदल्याची भावना घर करून बसल्यामुळं त्यांचं भविष्यही अंधकारमय झालं होतं.
गुर्जर याच्या खुनानंतर त्याची टोळी विभागली गेली. नंतर टोळीचा म्होरक्या विक्रम मल्लाह बनला आणि गुर्जर यांचा निकटवर्तीय लालाराम आणि त्यांचा भाऊ दुसरी टोळी चालवू लागले. एके दिवशी लालारामनं डाव साधला आणि फुलनदेवी यांचं अपहरण करून कानपूर जिल्ह्यातील बेहमई गावात नेलं. तिथं एकवीस दिवस त्यांना डांबून ठेवण्यात आलं. तब्बल एकवीस दिवस ते निर्वस्त्र राहिल्या. म्हणजे एकवीस दिवस त्यानं निर्वस्त्र अवस्थेत तिला डांबून ठेवलं होतं. या एकवीस दिवसात बावीस जणांनी फुलनदेवीवर आळीपाळीनं बलात्कार केले. एकविसाव्या दिवशी लालारामनं फुलनदेवींना पूर्णपणे निर्वस्त्र अवस्थेत अडवून पाणी भरायला लावलं. याची माहिती मिळाल्यानंतर विक्रम मल्लाहनं साथीदारांसह मिळून फुलनदेवीची सुटका केली आणि नंतर त्यांना बंदूक चालवायला प्रशिक्षण दिलं. त्यानंतर फुलनदेवी ही त्याच्या टोळीत सामील झाल्या. बहमई येथील अत्याचार फुलनदेवींना स्वस्थ बसू देत नव्हता. त्यांनी जवळपास बावीस जणांना ठार केलं. चौदा नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी तो हा दिवस होता. त्या दिवशी त्यांनी बावीस जणांना बेछूट गोळीमार करून सात सेकंदामध्ये बावीस जणांचा खून केला. या हत्याकांडामुळे उत्तर प्रदेश सरकारसह केंद्र सरकारही हादरून गेलं होतं. फुलनदेवी यांनी बदला तर घेतला, पण त्यानंतर ठाकूरांपासून त्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला. उत्तर प्रदेश सरकारवर त्यांचा विश्वास नव्हता. त्यामुळे मध्य प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री अर्जुन सिंह यांच्यासमोर एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये त्यांनी आत्मसमर्पण केलं. एकोणीसशे चौऱ्याण्णव पर्यंत त्या कारागृहात राहिल्या. चौऱ्याण्णव मध्ये सुटका झाली आणि त्यानंतर त्यांनी राजकारणात प्रवेश केला आणि तिथून त्या थेट झाल्या खासदार. अशी ही त्यांची ही हृदय पिळवटून टाकणारी कथा आहे.